इकडे पाठीमागे आहे समुद्राचं पाणी, जिथं आपण आता खाली उतरून आलोय. आणि हे जे स्पॉट आता तुम्ही बघतोय, आपण आता जस्ट बघितला आणि बोटमधून आम्ही जाऊन आलोय ऑलरेडी. त्यानंतर ती आहे तिकडे ती बोट, त्या बोटमधून आम्ही जाऊन आलोय. बोटमधून जाऊन आल्यानंतर आम्हाला वाटलं की थोडंसं इथं येऊया आणि इथून कसा व्ह्यू दिसतोय हे बघूया. व्ह्यू तुम्हाला कसा वाटला हे सांगा कॉमेंटमध्ये. हा आहे सिंधुदुर्ग किल्ल्याचा परिसर.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे नेक्स्ट सत्रामध्ये. आणि जे मामा जे जे व्हिडिओ करायला लागला, मामा मामा.
काय रे, इकडे कसं काय?
मामा नाही. अण्णा.
आणा.
आणा येणार.
अण्णा.
आणा येणार पैसा.
अण्णा, सिंधू दुर्ग.
सिंधू.
चला मित्रांनो, बघूया काय आहे.
सिंधू.
किल्ल्यावरती आलोय पण इथं आता आज जायला मिळणार नाही आहे, कारण
अण्णा.
अरे ते पुतळा आहे का काय रे?
का सगळ्यात महत्त्वाचा विषय काय झाला आहे, आज बंद आहे किल्ल्यावरती जाणं. काहीतरी ते सांगितलं, ते तुम्हाला डिटेल्स डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो मी आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो थोडंसं. बघा तुम्ही, इथून पुढे व्हिडिओमध्ये मी आता दिसणार नाही, पण
बंद नाही आहे. आम्ही चुपी टॉटी हा.
तिथे गाडी लावून आम्ही इकडं आलोय. समुद्राच्या पाण्यापर्यंत तुम्हाला मी दाखवतो, बघा, तुम्हाला मजा येईल. इथं खेकडा एक आहे, इथे एक खेकडा आहे, तो पण तुम्हाला दाखवतो. इथे भरपूर खेकडे आहेत जे इथं ऑलरेडी पाण्यात फिरायला लागले इकडे तिकडे. खेकडे चावू शकतात तुम्हाला. हे आहे समुद्राचं पाणी, एक नंबर.
मस्त एकदम निळसर असं समुद्राचं पाणी आणि इथं आल्यानंतर जी काय मजा येणार आहे तुम्हाला सांगायलाच नको. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, इथे व्हिजिट करायच्या अगोदर हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला सांगा. हे आहेत ते फेरीची बोट जे आपल्याला घेऊन जातात किल्ल्यावरती, जो किल्ला आहे तिथे. बघा तिथून दिसतोय बघा लांबून आपल्याला. कोणत्या तरी कारणास्तव बोटिंग फक्त चालू आहे आणि किल्ल्यावरती जाणं हे बंद आहे. तर बोटिंग करता येते का बघूया आणि तुम्हाला नवीन काय दाखवता येते का मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. काय म्हणले?
किती वाटाले?
किती वाटाले?
आणि सगळ्यात महत्त्वाचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सांगायला अजिबात विसरू नका, कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. त्यासोबतच चॅनल जर नवीन असाल तर पटकन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून आमचे प्रोत्साहन वाढवायला तर अजिबात विसरू नका. आणि मी तुम्हाला भेटतो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी. तोपर्यंत धन्यवाद.